सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers, सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.
शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने ही शिव शिवस्वराज्य यात्रा काढलेली आहे. याचं एक औचित्य साधून प्रत्येकाच्या मनामनात आणि घराघरात शिवरायांविषयी विचार कसे पोचतील व कसे रुजतील हेतून ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. ही शिवस्वराज यात्रा दोन जानेवारी पासून सुरुवात केली आहे. मोठा देवी गडावरून मोठ्या देवीचं दर्शन घेऊन आणि शेवगाव पाथर्डीमधून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला आणि याचा समारोप नगर तालुक्यात आमदार साहेबांच्या उपस्थितीत होणार आहे. हे जवळजवळ पंधरा दिवसाची शिवस्वराज यात्रा काढलेली आहे.
नगर दक्षिण लोकसभेची तुमची तयारी आहे, दुसरीकडे भाजपमधून विखेंना अंतिम समजलं जातं, आपली युती आहे, कसं शक्य आहे?
ते पक्षश्रेष्ठ ठरवेल, ते निर्णय घेतील तो आणि आमदार साहेब.
आपली लोकसभा लढवायची तयारी आहे का?
कारण जनमानसाचा का कामाचा आमदार साहेबांचा किंवा माझा, आमच्या दोघांचा अतिशय चांगला असा कामाचा ठसा उमटलेला आहे. त्यामुळे जनमानसांचे जर आमचे त्यांची इतकीच उत्स्फूर्तपणे का ते सांगतात तुम्ही खासदारकी लढवावी, हेतून आमच्या कामाचा सपाटा चाललेला आहे.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.